शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढ़ो.
आव्हाड साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जयंत पाटील साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. देश का बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा, बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? बहुजन हृदय सम्राट डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा.
अरे, राजकीय वक्तव्य नव्हतं. मला हे पण समजत नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे देव जरी नसले तरी आम्ही ते देवासमान होते. छत्रपती शिवाजी महाराज, माई सावित्रीवरती कित्येक वेळा राज्यपालापासून तर राजकीय नेत्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. आज जे आव्हाड साहेबांच्या एका सामाजिक वक्तव्यावरती छाती बदलून घेत आहेत, तेव्हा हे आज जे जमिनीतून बाहेर येऊन गांडुळासारखे त्यावेळेस का बोलत नव्हते? महाराजांच्या बाबतीत राम क्षत्रिय होते हे पुराव्यासहित डॉक्टर आव्हाड साहेबांनी सांगितलं आहे.
रिपोर्टरला फोन करून सांग बूम आणायला.
माझं म्हणणं हेच आहे की हे वक्तव्य जे आहे सामाजिक वक्तव्य होतं, ते राजकीय वक्तव्य नव्हतं.
इथे बाईट होते, ते बाईटला बूम नाही आहे आपला.
आणि जितेंद्र आव्हाड साहेब हे नेहमी विचारपूर्वक अभ्यासपूर्वक बोलतात आणि हाच एक नेता आहे की जो सामाजिक अभ्यास करून बोलणारा नेता आहे.
बा बाईट बघ ना, लाईव्ह दोन नंबरला
आणि याच्या अगोदर भागवत साहेब पण बोलते हो, आर एस एसचे, याच्या अगोदर राज्यपाल पण बोलले. त्यावेळेस हे जे छाती बदलून आज जे लोक आव्हाड साहेबांना विरोध करतात, माझा हाच प्रश्न आहे तुम्हा लोकांच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला, आ, त्यावेळेस ते लोक कुठं होते? आणि प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचीच प्रिय आहेत, सगळेच पूजा करतात, पण त्यांच्या बाबतीत अभ्यास कोण करतंय?
बूम घेऊन ये, बूम घेऊन ये.
फक्त बीजेपी करत नाही. प्रभू रामचंद्र हे फक्त भार-, भारतीय जनता पक्षाचे नाहीत हो, ते संपूर्ण हिंदुस्थानाचे आणि अख्ख्या विश्वाचे आहेत. ते, ते फक्त आंदोलन त्यांना दिले नाही आहेत बीजेपीला की त्यांनी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही आहे की त्यांच्या बाबतीत अभ्यास पूर्वक किंवा गैरवर्तणूक झाल्या बाबतीत म-, त-, म-, दुसऱ्या कोणीच काही बोलावं नाही. आव्हाड साहेब बोलले, ते विचारपूर्वक बोलले आणि साहेबांनी त्या, त्या गोष्टीचा खेद व्यक्त केला. आणि एवढं आणि आता
मात्र आज देशातलं वातावरण सगळं राममय झालेलं असताना कुठेतरी भावना दुखावल्या गेल्या आहेत लोकांच्या.
मला खेद व्यक्त केला ना साहेबांनी, म्हणून त्यांनी खेद व्यक्त केला. आणि महा-, एवढ्या अभ्यासू नेत्यांनी त्या गोष्टीचा जे अपव्यय करून काय साहेब जे बोललेत ते सगळ्या मीडियाच्या समोर आणि ती हजार लोकांसमोर बोललेत आणि त्यांनी आता खेद पण व्यक्त केला आहे. आणि झाल्या गोष्टी त्यांनी तिथं खेद व्यक्त केला, काही भावना दुखावल्या असतील तर त्याची अप्रत्यक्ष त्यांनी खेद व्यक्त केला आणि साहेबांवरती अख्ख्या महाराष्ट्रावर तुटून पडलेला आहे. काही काही ठिकाणी महारा-, साहेबांच्या फोटोला काळं फासलं गेलं. त्या सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक करून पूर्ण आम्ही दुग्ध अभिषेक इथं केलेला आहे. ताई.